नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता कुठे?
वाशी.
<laughs> दात दाखव. वाशी. वाशी मच्छी बघायला ना?
नाही.
मग समुद्रावरती, वाशीला समुद्र आहे, मच्छी बघायला चाललोय आपण.
नाही.
चला, पूर्वेशला फिश दाखवण्यासाठी चाललोय आम्ही. लगेच येणार ना?
नाही.
चला दिदू, ए दिदू, दिदू मामांकडे चालली. दिदू चालले मामांकडे. ओके, नको शायनिंग मारू. चला तर मित्रांनो, चाललो इथे पूर्वेच्या मामाकडे. दोन दिवस सुट्टी आहे त्याला, तर त्याला सोडून येते दोन दिवस, तो तिकडे एन्जॉय करून नंतर संडेला परत येईल तो घरी. तो आता चार वाजले, चार वाजता निघलोय आम्ही. चला पूर्वेश, मच्छी बघायला जायचं ना? फिशिंग नाही का?
नाही.
नाही बघायची मच्छी? एवढी एवढी मोठी मच्छी.
मला माहिती देवळाला जायचं तेव्हा ना, मला माहिती आरती करायला.
हा हम्म चला. हे बघ इकडं पाळणा पण आहेत, पाळणा, आकाश पाळणे दिसले. चल मग मित्रांनो, फिश बघा किती मोठा आहे.
बाबा फिश
मुलाला दाखवायला आणला इकडे फिशिंग. शंभर रुपये एंट्री फी आहे.
नको दे पप्पा.
हे बघा, शंभर रुपये एंट्री फी दोन काढलेत. दोघे जण छोटे आहेत त्याच्यामुळे त्यांचे काय घेतलेत नाही.
सरप्राईज दिला.
<laughs> फिशिंग फिशिंग बघा आता कसे मस्त मस्त फिशिंग आहेत. पूर्वेच्या डोक्याच्या वरनं आता फिश द्या दिसणार. मस्त खारघरमध्ये काहीतरी लहान मुला लहान मुलांना असं पाहण्यासारखी आयोजन केलंय. नाही सगळ्यांसाठी, पण लहान मुलांना याची मजा वाटते बघण्यासाठी. आता बघूया पूर्वेश कसा बघतोय. चला इकडे इकडे चला आतमध्ये. थांब, मम्मीला येऊ दे. हे बाई इकडे, बाई इकडे.
फिश बघत जायचं. फिश
मस्त छोटे छोटे फिश आहेत मस्तच. पकड दीदी. Fish tank.
मस्त आहे, मस्त आहे.
हा कलरचे
हो
हे बी इकडे पण भारी आहेत.
पूर्वेश, ए पूर्वेश,
इथे छोटे छोटे आहेत, तिकडे मोठे आहेत नुसतंच. हे कुठले? गौरामी, गौरामी, गौरामी काय आहे? फिशचं नाव पहिल्यांदाच ऐकतोय. ह्या फिशला नाव नाही वाटत, तेच आहेत का काय?
संत तेच आहेत.
भारी वाटतात ना पण हे कसलेच.
हम्म. संत गतीने
मस्तच आयोजन केलंय खारघरमध्ये.
<laughs>
ज्याने कोणी आयोजन केलं याचं त्याला धन्यवाद.
मिनी पापलेट.
हे प- परे हे बघ, हे कुठलं फिश आहे?
एंजल.
एंजल.
आणि इथं बघ.
मिनी पापलेट.
ते कुठले काय? ते तेच आहेत. जास्त करून हेच फिश ठेवलेत जास्त करून.
तेच आहेत पण मस्त वाटत, मस्त वाटत ते.
भारी वाटतात, जेवढे जास्त आहेत तेवढे मस्त वाटतात.
लांब लांब न बघायचं, हात नाही लावायचा, लांब न बघायचं.
घ्यायचे का हा पूर्वेश?
आपण फिश टँक बघू.
हम्म, हे बाय टायगर ऑस्कार.
अरे
इकडे आहेत छोटे, पण इकडे थोडेच आहेत, जास्त नाही.
ते काय ते काय त्यांचं नाव काय आहे? America common
American common carp,
S K gold.
S K gold, gold gold मासे आहेत, गोल्ड.
ओहो,
हा.
विटॅमिन
सो मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला जर यायचं झालं असेल तर अ, गोडविल आहे बिल्डिंग आहे खारघरमध्ये, तर त्या डीमार्टच्याच बाजूला हा इकडे एक्झिबिशन भरवला आहे, म्हणजे महोत्सव आहे काय आहे ते. तर मस्त आहे पाहण्यासाठी. हा ओपन होतो चार वाजता ते रात्री अकरा वाजेपर्यंत काहीतरी असतो I think. मी काही एवढा काही विचारलं नाही.
तीन ते दहा, तीन ते दहा.
तीन ते दहा वाजेपर्यंत आहे. हे कुठलं इंग्लिश आहे का काय?
फिश बघ, झेब्रा फिश बघ,
अरे हे बघ, हे मस्त आहेत छोटे
झेब्रा फिश. वाव, हे बघ झेब्रा.
झेब्रा फिश. हा हे पट्टे आहेत म्हणून ते झेब्रा वाटतं वाटतं.
<laughs> मस्त वाटत ते.
घे प्रॉमिस.
बारीक बारीक मस्त नाही पण
ह्यांच्यावरचे नाही दिसत, ह्याच्यावरचे दिसतात.
Common carp.
उलट ना पोहतोय. यो बघ, यो पण उलटे उलटे जातात का हे?
त्याला खाल्लाय मग काय असं कुठं बघ, शेपूट बिपूट खाल्ली त्याची.
नाही.
My favorite.
हम्म.
हे तर भरपूरच छोटे आहेत.
My favorite is.
चल मग घेऊ फ्राय करायला.
ट्राय करायला तर भेटणार.
Oh,
नाव
कोणता आहे? काबुटो, मराठीमध्ये काबुटो. हॉनी हॉनी गौरमी काय
इथले होते तेच होते, वेगळं नाव हनी आहे.
My favorite.
तुझे फेवरेट सगळेच आहेत.
Imported card, imported card आहे.
My
ओहो, इंग्लिश
wow.
English
भारी.
तिलापिया आहे तो, तिलापिया.
Tilapia same इंग्लिश मासा.
wow, घ्यायचा का? आ?
इंग्लिश खायचा का फ्राय करून?
घे ना मग.
वरतून हात टाकू का? हा
हो, सर्व पॅक आहे.
डायरेक्ट चावल.
चावल कशाला, संध्याकाळीची सोय होईल.
कॅप आणि काय?
मिल्की व्हाईट कॅप, कोमट कोमट पाणी. हे भारी आहेत. रेड कॅप, वा कसलेच वाटतेत बघ मस्त.
एक नंबर. ऑरेंज ना डोक्यावरती आणखीन भारी वाटत.
हा ते डोक्यावरचे फुगतात ना मोठे.
बाय बाय
हा
हा,
बाय बच्चा, बाय बाय बच्चा.
सूरज का होता वाटतं.
मस्त वाटत.
My favourite,
wow, किती
ब्लॅक मोर,
my favourite.
Black moon मस्त वाटत. सुसू सुसू धावतायत, दोन दोन शिकतायत. टेनफॉईल टेनफॉईल
सिल्वर tin foil.
<laughs> तीच आहेत ती.
ते सिल्वर आहेत, हे वेगळे आहेत काहीतरी.
ती फिंगर्स. आता हे व्हाईट आहे.
हे व्हाईट टिन फॉईल.
Mummy, no झाला.
आफ्रिकन कॅटफिश आहे. पण कॅटफिश नाही,
हे काय मेलेत का काय? मग मासे काय राहिलेत?
कॅटफिश आहेत ते. African catfish.
African catfish असं वाटतं मेलेत ते.
काय माहिती.
चला हे काय झेब्रा, हे मोठे झेब्रा झेब्रा.
तेलपिया, झेब्रा तेलपिया.
असं टीव्ही वरती दाखवतात ना छोटे छोटे, तसे मस्त.
हम्म. बघा आपण तारकलीमध्ये आलोय. आता समुद्राच्या खाली आहोत आपण.
शार्क.
शार्क मासेचा पिल्लू एवढा
हे
नक्की शार्कच आहे का तो?
वरती नाव तर शार्क आहे. Yellow parrot.
Yellow parrot. काय रे, तुला नाव नाही ठेवलं वाटतं. चला मित्रांनो, आता आपण फिश टँक मधले फिश बघितले. आता आपण पूर्ण गोल राऊंड मध्ये फिश आहेत ते बघूया. वाव,
एक नंबर.
कसलेच वाटते बघा मित्रांनो.
याची रिएक्शन बघू तुझे.
वाव, पुरे बाबा काही किती खुश झाला या. किती मोठा आहे बघ, पकड.
हे तो बघ इकडं. इकडं बघ.
बापा, दीदी, ए दीदी, फिश बा फिश. चला दीदी आमची फिश बघते बघ कशी. हे बघ दीदी, हातला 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 फिश.
हम्म.
बघा मस्तच आहेत फिश.
पप्पा लवकर या.
हा चल बघ, हे बघ बेबी शार्क.
पप्पा पाणी पडते अंगावर.
आपण आता समुद्राच्या खाली आलोत.
थांबा मी.
कसं वाटलं पूर्वेश? मस्तच वाटले, मस्तच. इकडे छोटे आहेत,
ते छोटे नको बघू.
छोटे नको बघू.
तिकडे बघ.
हा तो बघ किती मोठा आहे.
दोन किलोचा आहे तो.
मग तिथं मस्त मोठे आहेत तिथं.
डेंजर आहे तो सांग.
हे सगळे वरती आहेत, वरती वरती आहेत.
का काय वरती?
व्हाईट वाले हे वरती.
हा व्हाईट वाले वरती आहेत. चला या पुढे.
चल चल चल.
हा हे बघ, बापरे बघ किती मोठे आहे.
हम्म घेते चल तर बाय मी फोटो.
पप्पा
अरे बापरे,
नाही तो मला
ऑसम. कसलाच वाटतंय बघ हा फिश. पूर्वेशपेक्षा मोठा आहे ना पूर्वेश? हा कोणता वेगळाच आहे.
मोठा आहे.
हे मस्त छोटे छोटे आहेत.
थांब थांब थांब. हा
छोटे मोठे मिक्स आहेत.
मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला? एक नंबर वाटतोय फिश टँक. हा हो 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 हो. सो कसा वाटला तुला इथे फिश टँक?
मस्त, लय भारी. इथे तर खूपच छान वाटतं.
कसले आपल्याला मालवणला तारकर्लीला जाण्याची गरज नाही. जे आपण स्कुबा डायव्हिंग हे करतो अ, समुद्रामध्ये जाऊन अ, बघतो, ती काही बघण्याची काही ग- गरज नाही. इथे येऊनच आपले मस्त मन खुश झाला बघून.
मस्त वाटतं इथे.
अजून अ, पुढच्या वर्षी अजून वेगवेगळे <laughs> मासे बघायला भेटतील, मोठमोठे अजून. हा हा
वरती.
ये इकडे.
खुश इकडे.
हा जरा व्हिडिओ काढतो आपण.
खुश आहे. बेबी, हे बघ काय पप्पा पप्पा पप्पा.
ते बघ, तो मासे आला बघ मागं. तो बघ, तो बघ, तो तो दाखव मागं, दाखव मागं, दाखव.
हे बघ इकडं, हे बघ इकडं फिश, हे बघ इकडं फिश.
<laughs>
हा बघ कशा बसलाय बघ. हे बघ निवांत बसला ना. हा फिश. वा वा. हा बघ, हा आला बघ.
हा बघ कसा खातोय बघ तो, सगळं क्लीन करतोय तो.
तो बघ कशा आला बघ. काच.
आला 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 आला.
हा बघ आला तिथे. हे बघ, हे बघ, हे बघ. वाव, दीदी वरती चढतोय.
काय रे, कि किती दिवस झाले इथे येऊन तुम्हाला? <laughs> चला मित्रांनो, आता पुढे बघूया. पुढे पण मस्त मोठे मोठे मासे आहेत. हे बघ इकडे, इकडे बघा किती.
पडतात.
कोणता मासा आहे?
पुली.
पुली वाहा गेन बघ.
ओहो ओ.
तो मित्रांनो, इथे आता फिश बघून झाल्यानंतर आता इकडे हे आता लहान मुलांचे, जेणेकरून लहान मुलं घ्या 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 आणि त्रास देतील. <laughs>
आमचं तर देतोच.
आता बाहेर गेल्यावरती बघ पप्पा हे घ्या त्या घ्या चालू होईल त्याचा आता.
बघून आला निरीक्षण करून सगळीकडे.
चला, कसं वाटलं पुरेश तुला इकडे फिश बघून? चल इकडे बा, इकडे मस्त खेळणी वगैरे लागलेत. सॉक्स, किचन.
दिदूला गॉगल, दिदूला गॉगल, दिदूला गॉगल, दिदू.
हम्म चल पहिला बघून घे, नंतर घेऊ आपण.
कसं आहे ते?
हम्म, ते पेन आहेत बघ कसे आहेत बघ, आहे ना. चल पहिला बघून घेऊ आपण, अजून आपल्या रा- संध्याकाळपर्यंत थांबायचं आहे. मस्त आहे ना पुरेश?
हे बघ काय.
आधी बघून घेऊ, नंतर घेऊ आपण सगळं. हे बघ, हे बघ टायगर बघ इकडे.
हो, मास्क, मंकी, टायगर, कोल्हा आणि काय अजून?
मार्क्स आहेत, मार्क्स.
रवीला हो.
हे इकडे लेडीजचं सामान आहे. बंदूक घ्यायला चाललंय मोठा.
पोराला.
पहिला फिरून घेऊ आपण. चला इकडे लोणचा वगैरे आहे, गोड लोणचा पण आहे मस्त.
मसाला
चला पाच वाजले आता,
हा सरते.
बघूया इकडे गेम्स आहेत. अजून गर्दी झाली नाही, सहा सात नंतर पूर्ण गर्दी होणार. आता कोण नाही म्हणता आलोय आम्ही लवकर. आपण गाडी इकडे मागेच लावले.
बाबा तिकडं.
हा चल जाऊ, चल पहिला. इकडे गेम्स आहेत, गेम्स खेळतायत.
बघितलं, माम माम करतोय, माम माम चाललंय.
काय चल चल, आता याला काहीतरी पकवा लागेल. सुरेश इकडे. हम्म, ती बघ ऑटो आली बघ.
ए, चला.
हम्म.
आवडलं ना ॲक्वेरियम?
हा हो चल ना, थांब ना, आपल्या पहिला फिरून घेऊया.
इथे येतं माहिती आहे ना दरवर्षी.
नाही नाही, एवढं नसतं. हा, म्हणजे पाळणे वगैरे असतात.
ये इकडे बघ, आपण इकडे गेलतो ना आतमध्ये. ये बे इकडे, इकडे जायचंय आपल्याला बाहेर डायरेक्ट. चला चला आता इकडे मस्त बघूया. या या बघ फिश किती मोठा आहे ना बरोबर. हा ये इकडे बाहेरून ये. हा मग चल आपण येऊ, चल जाऊन पहिला. हे बघ इकडे.
नाही सीट बेल्ट.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आणि सरप्राईज माझा?
मस्त.
पूर्वेश कसा वाटला तुला?
मस्त.
मग तुला बोललो ना फिश बघायला जायचंय समुद्रावरती.
नाही, मला आकाश पाळण्यामध्ये बस.
त्याला खोटं वाटलं.
त्याला पाळण्यामध्ये बसायचा होता, कारण की एकटाच होता. एकट्यासाठी तो एक आकाश पाळणा काही चालू करणार नाही, त्याच्यामुळे त्याला आकाश पाळण्यात नाही बसवलं मी. जर रात्री लेट आले असतो तर बसवले असतं त्याला पाळण्यात, पण तुला पाळण्यात एकटा बसले असतं तू घाबरले असतात हे पहिल्याच राऊंडमध्ये. मग काय, तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. एवढीच आपली व्हिडिओ होती, अं, यांना दाखवायचा होता फिश. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.